सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ओरोस येथे मुंबई गोवा महामार्गावर शुक्रवारी एका भरधाव इनोव्हा कारचा थरारक अपघात झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदर कार गोव्याच्या दिशेने जात असताना चालकाचा ताबा सुटला आणि कार डाव्या बाजूच्या दुभाजकावर जोरदार आदळली. धडक इतकी भीषण होती की कार दुभाजकाला धडकून थेट विरुद्ध दिशेला कणकवलीच्या दिशेने जाऊन पलटी झाली. या अपघातात कारचे प्रचंड नुकसान झाले आहे. सुदैवाने कारमध्ये चालक एकटाच होता, मात्र तो या घटनेत जखमी झाला आहे. अपघातातील जखमी चालकाचे नाव राजकुमार दीपक भांगलेकर, इचलकरंजी, कोल्हापूर येथील तो आहे. अपघात घडताच स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. जखमीत राजकुमार यांना तातडीने उपचारासाठी जिल्हा रुग्णालय ओरोस येथे दाखल करण्यात आले आहे. या अपघातामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळासाठी ठप्प झाली होती. घटनेची माहिती मिळताच सिंधुदुर्ग नगरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत वाहतूक सुरळीत केली. सध्या या अपघाताचा अधिक तपास सिंधुदुर्ग नगरी पोलीस करत आहेत. महामार्गावर वाहने चालवताना वेगावर नियंत्रण ठेवण्याचे आवाहन प्रशासनाकडून वारंवार केले जात आहे. मात्र अशा अपघातांमुळे पुन्हा एकदा सुरक्षित प्रवासाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. Bureau report, Samarth news, Sindhudurg.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.